प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. नेते, भारताचे सन्माननीय विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी असा काही ॲटम बॉम्ब फोडलेला आहे की ज्याचे जागतिक स्तरावर पडसाद उमटत आहे. होय, राहुलजी गांधी यांनी ॲटम बॉम्ब फोडताना भारत देश का प्रधानमंत्री वोटोंकी चोरी करके प्रधानमंत्री बना है, पुराव्यासहित त्यांनी सिद्ध केलं. आणि साहजिक जगाच्या विश्वाच्या मीडियामध्ये राहुल गांधींची ती बातमी प्रमुख बातमी बनली. अर्थात राहुल गांधी जे काही म्हणाले त्यात आम्हाला नवीन आणि आश्चर्य वाटण्यासारखं काही वाटलं नाही, कारण राहुल गांधी यांनी म्हणायच्या आधी गेल्या निवडणुकांचे म्हणजे निकाल लागल्यापासून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा सन्माननीय आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा ह्याच गोष्टी म्हटलेल्या होत्या. आणि फक्त त्यांनी म्हटल्या नाही, त्या विरोधात ते कोर्टातही गेले, परंतु सत्ताधारी शक्तिशाली आहे. कोर्टाचा निकाल अपेक्षित जरी आला नाही तरी बाळासाहेब आंबेडकर हे वरच्या कोर्टात दाद मागायला गेलेले आहेत. तिथे निश्चितपणे न्याय मिळेल ही अपेक्षा आहे. राहुल गांधी यांनी बाळासाहेब आंबेडकरांच्या नंतर हा बॉम्ब फोडला. अर्थात ते गांधी असल्यामुळे त्यांना मीडियानं कव्हरेज देणं, फुटेज देणं ओघान आलं. प्रकाशजी आंबेडकर हे आंबेडकर असल्यानं बाबासाहेबांच्या काळापासून मीडियानं दुजाभाव केलेला आहे. मीडियानं नेहमीच आमच्याबरोबर भेदभाव केलेला आहे, दुजाभाव केलेला आहे. अर्थात त्याचे आम्हाला शल्य नाही, दुःख नाही, कारण ते आमच्या पाचवीला पोचलेलं आहे. परंतु राहुल गांधी यांनी हा ॲटम बॉम्ब फोडल्याच्या नंतर शरद पवारांनी मात्र लवंगी फटाक्यांची माळ फोडण्याचा प्रयत्न केला. शरद पवार साहेब म्हणतात, म्हणजे राहुल गांधींच्या त्या ॲटम बॉम्बची हवा काढण्यासाठी कदाचित पवार साहेबांनी ते वक्तव्य केलं की आणखीन काय माहीत नाही, परंतु पवार साहेबांनी लवंगी फटाके फोडताना असा एक फटाका फोडला आणि त्यांनी सांगितलं की विधानसभा निवडणुकीच्या वेळेला तुम्हाला 160 जागा आम्ही जिंकून देतो.
आम्ही 160 जागा तुम्हाला जिंकता येतील अशा पद्धतीनं आम्ही हेराफेरी करतो असं सांगण्यासाठी दोन व्यक्ती माझ्याकडे आल्या होत्या. अर्थात पवार साहेबांना त्यांची नावं माहीत नाही. ती दोन व्यक्ती थेट पवार साहेबांसारख्या मोठ्या नेत्याला येऊन भेटतात, नाव नाही गाव नाही माहीत नाही. आणि बरं, पवार साहेबांना त्याचं नाव नाही गाव माहीत नाही कदाचित. पवार साहेब त्या दोघांना ज्यांचं नाव नाही गाव माहीत नाही अशा लोकांना, अज्ञात लोकांना भारताच्या विरोधी पक्ष नेत्याकडं, राहुलजी गांधी यांच्याकडं ते घेऊन जातात. राहुलजी गांधींकडे जर ते लोक गेले, आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांनी ह्या संदर्भात शरद पवार साहेबांना 5 प्रश्न विचारलेत. त्याच्यामध्ये ते म्हणतात, जर तुम्ही त्या दोन लोकांना राहुलजी गांधी यांच्याकडे घेऊन गेला होता तर राहुलजी गांधी यांच्याकडे जाणाऱ्या येणाऱ्यांची प्रत्येकाची नोंद असते, मग त्या दिवशीच्या नोंदीमध्ये निश्चितपणे त्या लोकांची नावं असतील, ते शोधा. राहुल गांधींकडं खरोखर शरद पवारांनी ते दोन माणसं नेली होती का याची पुष्टी राहुलजी गांधी यांनी करावी, असंही प्रकाशजी आंबेडकर म्हणाले. त्याही आधी प्रकाशजी आंबेडकर थेट शरद पवारांना विचारतायत की पवारजी, ज्या वेळेला तुमच्याकडे ही लोकं आली, हेराफेरी करण्यासाठी तुमच्याकडे ऑफर घेऊन आली, त्यावेळेला तुम्ही भारताचे जबाबदार नेते म्हणून ह्या लोकांची पोलिसांमध्ये तक्रार का केली नाही, यांना पोलिसांच्या हवाली का केलं नाही? मुद्दे विचारलेत बाळासाहेबांनी, अनेक मुद्दे विचारलेत. अर्थात ह्या कोणत्याही प्रश्नांची उत्तरं नेहमीप्रमाणेच पवार साहेबांकडे नसणार, कारण प्रकाशजी आंबेडकर प्रश्न असे विचारतात जे थेट मर्मावर आणि वर्मावर बोट ठेवणारे राहतात. बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर अशा पठडीतले ते प्रश्न असतात, घाम फोडणारे प्रश्न असतात, त्याची उत्तरं नाही देता येत. ना देवेंद्र फडणवीसला देता आली, ना नरेंद्र मोदीला देता आली, ना त्या अमित शहाला देता आली, ना पवार साहेबांना देता येईल. अर्थात पवारांनी जो आरोप केलेला आहे, जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो अतिशय गंभीर आहे. शरद पवारांच्या म्हणण्यानुसार त्या दोन व्यक्तींना ताबडतोब अटक करण्यात यावी, जे कोणी आहेत ते व्यक्ती, आणि त्यांच्याकडून वधवून घ्यावं कोण त्यांचा आका आहे. अर्थात भाजपाची सत्ता आहे, त्यांना अटक होईल अशी शक्यता कमीच वाटते. परंतु जर ह्या देशातली न्यायसंस्था, कारण या देशातल्या न्यायसंस्थेवरती आमचा विश्वास आहे, सत्सद्विवेक बुद्धी ज्याची जागृत आहे असा कोणीही व्यक्ती जी प्रकाशजी आंबेडकर यांनी मागणी केलेली आहे तीच मागणी करणार आहे. अर्थात राहुलजी गांधी यांनी जे म्हटलं त्यांचे आम्ही निश्चितपणे स्वागत करू की राहुलजी गांधी जे बोलतात ते थेट आणि मुद्द्यावरती बोलतात, त्याबद्दल आम्ही त्यांचा कालही आदर केला, आजही आदर केला. परंतु फक्त प्रश्न असा पडतो की राहुलजी गांधी प्रकाशजी आंबेडकरांनी उभ्या केलेल्या लढ्यामध्ये का सामील होत नाही? क्रेडिट बघा, क्रेडिट तुम्हाला घ्यायचं तुम्ही घ्या, नका आंबेडकरांना देऊ, पण लढ्यात सामील व्हा, नेतृत्व करा. पण नाही, त्यांना भीती आहे आंबेडकरांच्या लढ्यामध्ये आपण सामील होणं म्हणजे आपला कमीपणा आहे की काय, असं त्यांना कदाचित अहंकार त्यांचा आडवा येत असेल. असो, उशिरा का होईना राहुलजी गांधी यांनी अत्यंत चांगला मुद्दा हाती घेतला, त्याबद्दल त्यांचे आभारच आहे. आणि प्रकाशजी आंबेडकरांनी देखील शरद पवार साहेबांनी जे प्रश्न विचारले की पवार साहेब आतापर्यंत तुम्ही गप्प का होते, तुम्हाला कोणाचा दबाव होता का, तुम्ही कोणाला घाबरत होते आतापर्यंत नाव घ्यायला? अजूनही तुम्ही नाव घेतलेलं नाही, तो भाग वेगळा आहे. ते त्या दोन व्यक्ती कोण होत्या त्यांची अजूनही तुम्ही नावं घेतली नाही, परंतु आतापर्यंत तुम्ही निदान एवढा अर्ध सत्य सांगायला देखील तुम्ही इतका वेळ का लावला? प्रकाशजी आंबेडकरांनी विचारलेली प्रश्न आहेत, शरद पवार साहेब उत्तर देणार नाहीत माहीत असताना देखील आम्हाला कुठेतरी आशा आहे की त्यांनी उत्तर द्यावं, अपेक्षा आहे त्यांनी उत्तर द्यावं, यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.